नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये तालुकास्तरीय योगासन स्पर्धा उत्साहात संपन्न. सिन्नर येथील सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये आज दिनांक चौदा सप्टेंबर रोजी भव्य तालुकास्तरीय योगासन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी संस्थापक दिलीप बिन्नर होते. कार्यक्रमाचे उद्घाटन गोकुळजी घुगे, संरक्षक, नाशिक जिल्हा पतंजली योग समिती यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आलं. सुरुवातीला सरस्वती, हनुमान आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अ, पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. यावेळी अतिथी बाळासाहेब मोकळ, संचालक, योगदर्शन योग केंद्र, सुधीर कुलकर्णी, योग शिक्षक, लोकेश सोनी, योग शिक्षक, विजयालक्ष्मी राऊत, कोषाध्यक्ष, नाशिक जिल्हा महिला पतंजली योग समिती, रोहिणी थोरात, संचालिका, योगदर्शन योग केंद्र, नलिनी कड, योग शिक्षिका, मेघा बोडके, योग शिक्षिका, मंदार भागवत, कोषाध्यक्ष, नाशिक जिल्हा योगासन क्रीडा समिती, प्राचार्या मनीषा गुरुळे, उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, मुख्याध्यापिका शीतल सहाणे, डॉक्टर साहिल बिन्नर, योगशिक्षक राजेंद्र नन्नवरे, शीला नन्नावरे, शिक्षक अशोक गायकवाड, भरत मांडे, भागवत बेलोटे, शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी प्रणव लोणारे, रेणुका पाटील आदींसह मान्यवर उपस्थित होते. शाळेच्या गीतमंचाने स्वागत गीत गाऊन मान्यवरांचं स्वागत केलं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी योगासनांवर आधारित केलेलं नृत्य विशेष आकर्षण ठरलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र नन्नावरे यांनी केलं. याप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर प्रत्यक्षात स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. ही स्पर्धा चौदा वर्षाखालील मुले आणि मुली तसंच सतरा वर्षाखालील मुले आणि मुली अशा दोन गटात घेण्यात आली, ज्यात तालुक्यातील विविध अकरा शाळातील एकशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. चौदा वर्षाखालील मुले या गटात प्रथम क्रमांक गडाख अनुराग विकास, आर पी गोडगे पाटील स्कूल, वावी. द्वितीय क्रमांक गोरे यतीन अंकुश, सिल्व्हर लोटस स्कूल, सिन्नर. तृतीय क्रमांक बागुल गोपाल सुरेश, आर पी गोडगे पाटील स्कूल, वावी. चतुर्थ क्रमांक पवार राज कलाशी, आर पी गोडगे पाटील स्कूल, वावी. पाचवा क्रमांक महाले दर्शन कृष्णा, शताब्दी इंग्लिश मीडियम स्कूल, आगासखिंड. तसेच चौदा वर्षाखालील मुली या गटात प्रथम क्रमांक पवार खुशी गोविंद, आर पी गोडगे पाटील पब्लिक स्कूल, वावी. द्वितीय क्रमांक बक्षीस महाले ईश्वरी प्रकाश, शताब्दी इंग्लिश मीडियम स्कूल, आगासखिंड. तृतीय क्रमांक बक्षीस गवळी सारिका दिलीप, शताब्दी इंग्लिश मीडियम स्कूल, आगासखिंड. चतुर्थ क्रमांक बक्षीस पाचोरे आरोही अमोल, सिल्व्हर लोटस स्कूल. पाचव्या क्रमांक मोराडे श्रावणी सुरेश, नवजीवन डे स्कूल, सिन्नर या विद्यार्थ्यांनी मिळवला. तसेच सतरा वर्षाखालील मुली या गटात प्रथम क्रमांक पाचोरे प्रगती अमोल, सिल्व्हर लोटस स्कूल, सिन्नर. द्वितीय क्रमांक गावित मोहिनी मोहन, शताब्दी इंग्लिश मीडियम स्कूल. तृतीय क्रमांक राऊत कोमल भरत, शताब्दी इंग्लिश मीडियम स्कूल, आगासखिंड. चतुर्थ क्रमांक पाटोळे समीक्षा ज्ञानदेव, सिल्व्हर लोटस स्कूल, सिन्नर. पाचवा क्रमांक तरवारे नम्रता बाळकृष्ण, शताब्दी इंग्लिश मीडियम स्कूल, आगासखिंड यांनी, तर सतरा वर्षाखालील मुले या गटात प्रथम क्रमांक छाजेड परम प्रफुल्ल, नवजीवन डे स्कूल सिन्नर. द्वितीय क्रमांक सिंग शुभम जगमल, सिल्व्हर लोटस स्कूल सिन्नर. तृतीय क्रमांक ढोली सुमेध रमेश, नवजीवन डे स्कूल सिन्नर. चतुर्थ क्रमांक परदेशी अर्जुन सिंग सचिन सिंग, नवजीवन डे स्कूल सिन्नर. पाचवा क्रमांक मोरे कौतिक, शताब्दी इंग्लिश मीडियम स्कूल आगासखिंड यांनी मिळवला. विजेत्या प्रथम क्रमांकास रुपये एक हजार एक स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांकास रुपये सातशे एक स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र, तृतीय क्रमांकास रुपये पाचशे एक स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र आणि चौथ्या आणि पाचव्या क्रमांकास प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आलं. तसेच स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांचे मान्यवरांनी अभिनंदन आणि कौतुक केलं. याप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक गोकुळजी घुगे आपल्या भाषणात म्हणाले की योग हा तणावपूर्ण मानवी जीवनाला तणावमुक्त करण्यासाठीचा एक प्रवास आहे, जो जगाच्या कानाकोपऱ्यातून जाऊन पोहोचलाय. भारताला विश्वसत्ता बनवायचं असेल तर योगाशिवाय दुसरा पर्याय नाही. योगाचे महत्त्व ओळखून निरोगी जीवनासाठी प्रत्येकानं दररोज कमीत कमी वीस मिनिटे आणि जास्तीत जास्त एक तास योगा करायला हवा, असं सांगितलं. बाळासाहेब मोकळ यांनी योग करण्याचे फायदे सांगत विद्यार्थ्यांना स्पर्धेचे नियम, पात्रता आणि अटी समजावून सांगितल्या. अध्यक्षीय भाषणात संस्थापक दिलीप बिन्नर म्हणाले की योगाचं महत्त्व लक्षात घेऊन सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये दोन हजार तेरा पासूनचे योगाचे वर्ग सुरू करण्यात आलेत आणि आठवड्यातून दोन दिवस विद्यार्थ्यांना योग प्रशिक्षण दिलं जातं. विद्यार्थ्यांनी फक्त स्पर्धा म्हणून नाही तर दैनंदिन निरोगी जीवन जगण्यासाठी योगा नियमित करावा, असे मार्गदर्शन केले. यावेळी बाळासाहेब मोकळ, सुधीर कुलकर्णी, लोकेश सोनी, विजयालक्ष्मी राऊत, रोहिणी थोरात, मेघा बोडके, नलिनी कड, मंदार भागवत यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेवती कदम, योगिता ठाकरे यांनी केलं तर अंजली सुद्रिक यांनी आभार प्रदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले.